नमस्कार. अतिशय आनंदाची गोष्ट आहे, नाशिक जिल्ह्यात वस्त्रोद्योगमध्ये ज्यांनी अतिशय नावाजलेलं असं ओझर टेक्स्टाईल मार्केट जे ओझरला आपण बघतो, जिथे होलसेलमध्ये तिथे कापड आपल्याला मिळतं, त्यांचीच एक ब्रँच, एक शाखा आपल्या सगळ्यांच्या सेवेसाठी, आपल्या आनंदासाठी मालेगावमध्ये. मालेगावात कुठे तर मालेगावचं जे सटाणा रोड नाका, आपला सटाणा रोड आहे, त्या नाक्यावर यशस्वी कंपाऊंडच्या जवळ, म्हणजे यशस्वी कंपाऊंडच्या समोर, ज्याला आपण जाजू कंपाऊंडच्या समोर म्हणता येईल, अशा अशा मस्त एकदम वर्दळीच्या जागेवर आपल्या सेवेसाठी ओझर शॉपिंग मॉल जे आपण बघतोय, या ओझर शॉपिंग मॉलचं इथे दिनांक 2 ऑक्टोंबर गुरुवार रोजी त्याचं उद्घाटन होत आहे. उद्घाटन करायला कोण येते माहिती आहे आपल्याला? या उद्घाटनासाठी आपल्या सर्वांचे लाडके महाराष्ट्राचे शालेय शिक्षण मंत्री नामदार दादाजी भुसे आणि बरोबर त्यांच्या कोण असणार आहे? महाराष्ट्र फेम, फिल्मफेअर अवॉर्ड पुरस्कार ज्याला मिळालेला आहे, हास्य जत्रा फेम आणि तुमच्या आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये घर केलेलं अशी ज्येष्ठ अभिनेत्री कोण? आ आ ऐकताय ना, सई ताम्हणकर. हो, बरोबर ऐकलं तुम्ही, सई ताम्हणकर आपल्या मालेगावला येते. आणि काय येते तर आपल्या ह्या आवडत्या शॉपिंग मॉलच्या ओपनिंगसाठी आपलं एक वस्त्राने परिपूर्ण असलेलं दालन, जिथे आपल्याला पूर्ण परिवारासाठी योग्य वस्त्र, चांगली वस्त्र, दर्जेदार वस्त्र, दर्जेदार कापड आणि योग्य भावात मिळण्यासाठी ही शाखा मालेगावला येते. मग तर चला, दिनांक 2 तारखेला गुरुवार रोजी सकाळी 11 वाजता इथे भव्य दिव्य असं उद्घाटन होणार आहे. तर बघूया आपण या शॉपिंग मॉलकडे आपण जाऊया आणि या मालकांशी आपण संवाद साधूया आणि काय बोलतात, काय आहे त्यांच्या भावना जाणून घेऊया. तर आपण त्या ओझर शॉपिंग मॉलच्या जे मालक आहेत त्यांच्या कॅबिनमध्ये संवाद साधायला आपण आलोय. आणि आम्ही इथे आलो तर आमच्या एक नजरेत काही काही अतिशय महत्वाची गोष्ट आली लक्षात. इथे एक बॅनर आम्हाला दिसला, आपण बघू शकतो इथे ओझर टेक्स्टाईल मॉल आणि ध्येय काय मिशन आहे, कुठल्या मिशनने कुठल्या ध्येयाने यांनी केलेलं आहे, तर ग्राहकांना नवनवीन दर्जेदार व परवडणारे परिधान उपलब्ध करून देणे, त्यांच्या व्यक्तिमत्वाला उठाव देणारे कपडे आणि उत्तम खरेदीचा अनुभव देणे. किती सुंदर ध्येय आहे ग्राहकांच्या हितासाठी असलेलं हे. पहिल्यांदा मला असं कापड दुकानात बघायला मिळालं. आणि त्याचबरोबर इकडे दुसरं आम्हाला बघायला मिळते दृष्टिकोन, विजन, आधुनिकतेसोबतच पारंपरिकतेचा संगम साधणारे फॅशनचे विश्वसनीय केंद्र बनणे, जेथे प्रत्येक ग्राहकाला त्याच्या स्टाईलशी जुळणारे आणि समाधान देणारे परिधान म्हणजेच वस्त्र मिळेल अशा पद्धतीचं. अरे या साईडला पण एक आहे हो, इकडे बघा मूल्य. अरे हे तर खूप महत्वाचे असतात मूल्य.
मूल्य काय आहे? दर्जा म्हणजे क्वालिटी. प्रत्येक कपड्यात उत्कृष्टतेची हमी, विश्वास हा खरंच खूप महत्वाचा, हा ट्रस्ट, पारदर्शक किमती व प्रामाणिक सेवा आणि महत्वाचं म्हणजे स्टाईल. ट्रेंडनुसार सतत सतत नवीन नवीन पर्याय. हो, कापड उद्योगामध्ये प्रत्येक वेळेला नवीन नवीन काहीतरी लागतं बरं का, तर तेही यांनी लक्षात ठेवलेलं आहे. आणि कस्टमर डिलाईट, प्रत्येक भेटीला आपण जेव्हा याल तर आनंददायी अनुभव. म्हणजे आनंददायी अनुभव कसा? नवीन वस्त्र, तेही परत दर्जेदार वस्त्र आणि कमी किमतीत आणि ग्राहकांसाठी सेवा अतिशय उत्तम. तर आलोय आपण इथे, जाणून घेऊया. यांचे मालक आपल्याबरोबर आहेत. हे आहेत सुरेश येवले आणि त्यांचे चिरंजीव प्रतीक येवले आपल्यासोबत आहेत. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. आपण ग्राहकांच्या सेवेसाठी 2 तारखेला आपल्याकडे काही ओपनिंग आहे, तर काय म्हणाल आपण? आपण काय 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 आव्हान कराल आपण लोकांना? नमस्कार.
मी प्रतीक सुरेश येवले. वार आपला दिनांक 2 ऑक्टोंबर 2025 रोजी वार गुरुवार सकाळी 11 वाजता महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री दादाजी भुसे व फिल्म ॲक्ट्रेस, मराठी ॲक्ट्रेस सई ताम्हणकर यांच्या हस्ते आमच्या OTM shopping mall याचे भव्य उद्घाटन सोहळा आहे.
आपण एवढं मोठं उद्घाटन सोहळा करतायत, इतकं छान, इतकं मोठं कापड दुकान टाकलंय. मी बघतो जवळजवळ मला वाटतं किती किती मजली आहे?
5 मजली.
5 मजली भव्य दिव्य शोरूम कापडाचं मालेगावात आणि एवढं मोठं शोरूम टाकलंय तर नेमका काय उद्देश आहे, तर आपण जाणून घेऊया या दालनाचे मुख्य मालक सुरेश येवले यांच्याकडून. नमस्कार सुरेश भाऊ, काय म्हणाल आपण?
नमस्कार. बघा, आमचा उद्देश असा होता की आमचं ओझरला ओझर होलसेल टेक्स्टाईल मार्केट म्हणून भव्य दालन चालू आहे. गिराईक आम्हाला वारंवार सांगत होतं की बुवा तुम्ही एक शोरूम तुमच्या गावात, म्हणजे आमच्या मालेगावात तुम्ही का करत नाही, ही गिरायकाची आवर्जून आमच्याकडे मागणी होती.
हा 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 हा
त्या मागणीचा पाठपुरावा करून ती मागणी गिरायकाकरता आम्ही परिपूर्ण करण्याचा 100% गिरायकाशी बांधिलकी करून गिरायकाचा विश्वास संपादन करू अशी आम्हाला पूर्ण आशा व बाळगतो आम्ही व गिरायकाला योग्य किंमत योग्य वस्तू देण्याचा 100% आमचा
मानस आहे,
आमचं धैर्य आहे ते व ते धैर्य पूर्ण करूया अशी आम्ही परमेश्वराजवळ प्रार्थना करतो की गिरायकाचा जास्तीत जास्त संपादन विश्वास संपादन करू अशी आशा बाळगतो.
ध्येय. अच्छा, काय विनंती कराल आपण ग्राहकांना?
गिरायकाला आम्ही एकच सांगू की तुम्ही एक वेळेला आमच्याकडे या, तुमचं समाधान होईल, योग्य किमतीत वस्तू मिळेल. होलसेल रेटमध्ये तुम्हाला सिंगल पीस सुद्धा आम्ही देणार आहोत. हे आमचं ध्येय आहे, हे आम्ही 100% परिपूर्ण करूया.
ओके, खूप खूप धन्यवाद. हा आता आपलं ओपनिंग आहे, आपण काय विनंती कराल ग्राहकांना आता?
ग्राहकांना एकच विनंती करणार, तुम्ही ओपनिंगला तर येणारच, तुम्ही या, एकदा आमची व्हरायटी बघणार. आम्हाला ही खात्री आहे की तुम्ही एकदा आल्यानंतर वारंवार आमच्याकडे येणार. हीच माझी विनंती. धन्यवाद.
खूप धन्यवाद. तर आपण बघितलं की हा ओझर टेक्सटाईल मॉल या पद्धतीने जो मालेगावमध्ये एक भव्य वस्त्र दालन, 5 मजली वस्त्र दालन, जिथे विविध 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 वस्त्र, परिपूर्ण वस्त्र, आपल्या संसाराला, फॅमिलीला लागणारे पूर्ण वस्त्र कशा पद्धतीने मिळतील आणि काय त्यांच्या भावना आहेत, ग्राहकांच्या हितासाठी ग्राहकांना दर्जेदार कापड कमी भावात कशा पद्धतीने मिळेल या भावनेने उतरलेलं हे भव्य दालन. तर आपण ऐकलं की त्यांनी सगळ्यांना विनंती केली आहे की आपण अवश्य या. तर पुन्हा एकदा मी आपल्याला विनंती करतो, आपण लक्षात ठेवा, दिनांक गुरुवार, दिनांक 2 ऑक्टोंबर, वार गुरुवार, सकाळी 11 वाजता पुन्हा एकदा आपण अवश्य सगळ्या ग्राहकांनी इथे भेट द्यावी आणि बघावं की आपल्याला आपल्या आवडीचे वस्त्र कसे कमी भावात मिळतील. एक सुंदर कल्पनेने सांगितलं की एक पीस सुद्धा आम्ही होलसेल भावात देऊ. अशा पद्धतीचं हे वस्त्र दालन मालेगावमध्ये येत आहे. अवश्य सगळ्यांनी भेट द्यावी अशी या मालकांची विनंती आहे.